नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा Astro Abhiraj. आज आपण बोलणार आहोत एक अशा विषयावर जो आज जवळपास प्रत्येक घरात दिसतो, वाद, तणाव आणि नकारात्मकता. कधी वाटतं का घरात कारण नसतानाही भांडण होतात? एखादी छोटी गोष्ट मोठा वाद बनतो, मनात शांती राहत नाही. मग लक्षात ठेवा, हे केवळ नशिबाचं नाही, हा आहे वास्तुदोष. चला तर जाणून घेऊया कोणते असे 3 वास्तुदोष आहेत जे घरात वाद वाढवतात आणि त्यावर उपाय काय करायचे. वास्तुशास्त्रानुसार घरातील दक्षिण-पश्चिम दिशा नेतृत्व कोपरा ही स्थैर्य आणि नियंत्रण दर्शवतो. जर या दिशेत असंतुलन असेल, म्हणजे जास्त पाणी असेल, कचरा साचलेला असेल किंवा ही जागा रिकामी ठेवलेली असेल तर घरातील व्यक्तीच्या विचारात मतभेद वाढतात. उपाय, या कोपऱ्यात जड वस्तू ठेवणे जसे कपाट, तिजोरी किंवा बॅग. भिंतीवर पिवळा किंवा हलका तपकिरी रंग वापरावे, स्थैर्य वाढतो. अर्थ एलिमेंट वाढवण्यासाठी तांब्याचा कलश किंवा मातीचा घडा ठेवा. हे उपाय केल्यानंतर काही दिवसात घरातील वाद कमी होतात जाणवेल. देवघर म्हणजे घराचं ऊर्जा केंद्र. पण जर देवघर दक्षिण किंवा नेतृत्व दिशेला असेल तर घरात वाद, चिंता आणि मानसिक अस्थिरता वाढते. देवघर नेहमी ईशान्य, उत्तर पूर्व कोपऱ्यात असावे. ती जागा ज्ञान, शांतता आणि सकारात्मकतेची दिशा आहे. उपाय, देवघर स्वच्छ, साधा आणि दररोज पूजलेलं असावे. देवाच्या मागे लाल कपडा आणि समोर पांढरी दिवटी लावा. शनिवारी संध्याकाळी एक तुपाचा दिवा घराच्या ईशान्य दिशेला नक्की लावा. असे केल्याने घरातील वातावरण स्थिर होते आणि नातेसंबंध सदैव वाढतं. कधी घरात तुटलेली मूर्ती, फुटलेली काचेचं शोपीस किंवा जुने फोटो ठेवलेले असतात का? अशा वास्तूमुळे घरात नकारात्मक कंपन निर्माण होतात. तसेच आरसा जर तो थेट बेडरूमसमोर किंवा दरवाजासमोर असेल तर तो विवाद, ऊर्जा वाढवतो. उपाय, तुटलेले वास्तू, जुने फोटो त्वरित घरातून बाहेर काढा. आरशाला असा कोनात ठेवा की ज्यात झोपताना तुमचा चेहरा दिसणार नाही. घरात रॉक सॉल्ट एका वाटीत ठेवून आठवड्याला बदला, तो नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो. हे उपाय छोटे वाटतात पण परिणाम फार मोठा असतो. दर सकाळी 5 मिनिटं ओमचा उच्चारण करा. घरात दररोज घंटा किंवा शंखनाद करा. संध्याकाळी दीप लावतानाच घरात सुगंध धूप जाळा. एक घरातील कोपरा मेडिटेशन कॉर्नर म्हणून ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, घरात कुणीही रागावले असले तर देवासमोर शांत राहा. मित्रांनो, लक्षात ठेवा, घर ही फक्त 4 भिंती नाहीत, ती ऊर्जाची जागा आहे. जर या त्या ऊर्जेत तणाव वाढला तर नाती तुटतात. पण वास्तुशास्त्र सांगतं, थोडंसं बदल मोठा फरक घडवतो. आज सांगितलेले उपाय 7 दिवसामध्ये करून बघा, घरात वातावरण हलकं आणि आनंद वाटायला लागेल. जर तुम्हाला आजच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, मी माझ्या घरात सकारात्मकता आणणार. मी आहे Astro Abhiraj. पुन्हा भेटूया अशा एक नवीन वास्तुरहस्यामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.